नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by सेव्हनच्या खास रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम news Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व दर्शकांना news Marathi twenty four by सेव्हनच्या वतीनं होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा खास रिपोर्ट अशाच खास विषयावर आहे जो महाराष्ट्राचा एक लोकप्रिय उत्सव आहे, तो म्हणजे होळीच्या वेळेस साजरा केला जाणारा शिमगोत्सव. तर कोकणातील माणूस हा कामधंद्यासाठी कितीही लांब गेलेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणांना त्याचे पाय हे आपोआपच गावाकडे वळतात. घरट्याबाहेर उडालेल्या पिल्लाची जशी पक्षीण वाट पाहते तसेच गाव आणि गावकरी आपल्या चाकरमन्यांची वाट पाहत असतात. कोकणातील शिमगा हा केवळ एक सण नसून गावकऱ्यांच्या एकजुटीचा, परंपरांचा आणि भक्तिभावाचा एक उत्सव आहे. भारतभर होळी साजरी केली जाते, पण कोकणात हा सण शिमगोत्सवाच्या रूपाने अधिक भव्य आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. ग्रामदेवतेच्या पालख्या, होळी पूजन, त्याचबरोबर संकासूर वध, लोककला आणि पारंपरिक जल्लोष यामुळे शिमगा हा कोकणातील सर्वात मोठा आणि उत्सववर्धक असा सण आहे. कोकणातील शिमगोत्सव हा गावाच्या संस्कृतीशी, शेतीशी आणि ग्रामदेवतेशी निगडीत असलेला एक सण आहे. गावागावांमध्ये पालख्यांची मिरवणूक, ढोल ताशांचा गजर, नृत्य, दशावतार नाट्यप्रयोग आणि विविध धार्मिक विधी पार पडतात. होलिका दहन, गावदेवतेची मिरवणूक आणि रंगपंचमीपर्यंत चालणारे विविध उत्सव यामुळे हा सण आठवडाभर साजरा केला जातो. तर रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा सण हा सुमारे पाच ते पंधरा दिवस चालतो. तर प्रथेप्रमाणे फाल्गुन शुद्ध द्वादशी आणि त्रयोदशी किंवा पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. यामध्ये मुख्य काम म्हणजे ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात रूपे म्हणजेच देवीच्या उत्सवमूर्ती ठेवून पालखी देवळाहून सहाणेवर आणणे. तर सहाण ही एक जागा असते जी मुख्यत्वे करून गावातील चावडी असते. तर गावदेवीचं देऊळ हे दूर जंगलात असतं. तर पालखी सजवून ढोल ताशाच्या गजरात सहाणेवर आणायची आणि ती होळीच्या दिवशी संध्याकाळी पालखी नाचवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर रात्री आंब्याच्या किंवा ताडाच्या झाडाची होळी तोडून आणणे हे काम खूपच जिकरीचे आणि जबाबदारीचं असतं. सुमारे पन्नास ते सत्तर फूट उंचीचं, पंधरा वर्ष वयाचं आणि सुमारे बाराशे ते पंधराशे किलो वजनाचे झाड तोडून ते गावकरी खांद्यावरून नाचवत सहाणीवर पालखीसमोर आणून उभे राहतात.
हे सगळं होईपर्यंत सकाळचे चार वाजतात. मग होम केला जातो, ज्यामध्ये गावच्या वर्षीच्या होळीचा जो खुंट असतो तो शिल्लक असतो. तो एक मोठा खड्डा खणून त्यात उभा करतात आणि त्याभोवती गवत रचून मग पालखी प्रदक्षिणा घालतात आणि मग तो होम जाळला जातो. गावातील नवीन जोडपी या होमात नारळ देतात. तो एक महत्त्वाचा विधी असतो. तर होम झाल्यावर रात्रभर दमलेल्या सगळे गावकरी चाकरमनी घरी जातात आणि मग थोडेसे झोपून आंघोळ आणि देवपूजा उरकून परत सहाणेवर जमतात आणि होळीच्या शेंड्याखाली सगळं गाव उभं राहतं आणि गाऱ्हाणं गातं.
जय वरदान मानाय झोला वक्त तत्का वरदान वरदान वरदान.
आणि मग होळीच्या शेंड्याखाली सगळं गाव उभं राहून गाऱ्हाणं नावाचा कार्यक्रम होतो, ज्यात मागच्या वर्षीचे नवस फेडणं आणि या वर्षी नवीन नवस करणं असा प्रकार असतो. त्यानंतर बैठक असते, ज्यात महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी पालखीने खुणा काढणे हा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये गावचा गुरव आदल्या रात्री एक नारळ सहाणेसमोर पटांगणात जमिनीत लपवून ठेवतो. तो नारळ पालखी हुडकून काढते. हा कार्यक्रम देखील पाहण्यासारखा असतो. त्यानंतर सत्यनारायण पूजा आणि भजन आणि त्यानंतर रात्री गावचे खेळ नमन हा लोकनृत्य प्रकार असतो. काही ठिकाणी पालखी नृत्य स्पर्धाही असतात आणि त्यानंतर पुढील दिवसात पालखी घरोघरी दर्शन देते. याचा समारोप काही ठिकाणी शिंपणे या कार्यक्रमाने तर काही ठिकाणी देवीचा दिवट्या गोंधळ घालून होतो. तर शिमग्याची पालखी खांद्यावर घेताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो आनंद आणि उत्साह दिसतो तो कोणत्याही मौल्यवान दागिन्याशिवाय कमीच नाही. कोकणातील शिमगा पाहण्यासाठी अगदी दुरून लोक कोकणात येतात. शिमग्याच्या निमित्तानं वर्षभर न भेटलेल्या मंडळी ज्या आहेत ते पुन्हा एकत्र येतात. तर असा असतो कोकणचा शिमगोत्सव. तर मंडळी, गावकरी आणि चाकरमणी यांच्या साथीने कोकणची संस्कृती अनुभवायला एकदा तरी शिमग्याला कोकणात जावंच. तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन विषयांसोबत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.